पुढाकाराचं राष्ट्रपतींनी स्वागत केलं. अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना जोरदार धक्का दिला आहे. ट्रम्प यांनी विविध देशांवर लादलेल्या प्रतिआयात शुल्काला अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं अवैध ठरवलं आहे. अमेरिकेच्या व्यापारी भागीदारांवर व्यापक आयात शुल्क लादण्यासाठी ट्रम्प प्रशासनानं केलेल्या आणीबाणीच्या अधिकाराचा वापर बेकायदेशीर असल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. ट्रम्प यांनी भारतासह अनेक देशांवर मोठ्या प्रमाणात आयात शुल्क लादलं होतं. मात्र न्यायालयाच्या या निर्णयामुळे या आयात शुल्काला स्थगिती मिळाली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर ट्रम्प यांनी तीव्र प्रतिक्रिया देत हा निर्णय निराशाजनक असल्याचं म्हटलं आहे. आपल्या विरोधात बहुमतानं निकाल देणाऱ्या न्यायाधीशांची आपल्याला खूप लाज वाटते, असं ते म्हणाले. दरम्यान, अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाच्या शुल्कविषयक निर्णयाला प्रतिसाद म्हणून राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी कलम एकशे बावीस अंतर्गत आधीच लागू असलेल्या सामान्य शुल्काव्यतिरिक्त दहा टक्के जागतिक शुल्क लादण्याच्या आदेशावर स्वाक्षरी केली आहे. ही करवाढ चोवीस फेब्रुवारीपासून लागू होणार आहे. केंद्रीय.